चिलारे शिवारात एलसीबीचा घरावर छापा, बेचाळीस लाखांचा सहा क्विंटल गांजा केला जप्त. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. शिरपूर तालुक्यातील चिलारे टिटवा शिवारात असलेल्या एका शेतातील घरात छापा टाकून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं बेचाळीस लाख पस्तीस हजार रुपये किमतीचा तब्बल सहा क्विंटल पाच किलो अंमली पदार्थ गांजा जप्त केलाय. पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीची खात्री केल्यावर अठ्ठावीस एप्रिल रोजी ही कारवाई करण्यात आली आहे. शिरपूर तालुक्यातील चिलारे गाव शिवारात टिटवा गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावरील शेतातल्या एका घरात विक्री करण्याच्या उद्देशानं अंमली पदार्थ गांजाची अवैधरित्या साठवणूक करण्यात आली असल्याची माहिती मिळाल्यावर गुन्हे शाखेचे पथक संबंधित ठिकाणी धडकले. यावेळी रवींद्र गणेश पावरा यानं गांजाची साठवणूक केल्याची माहिती पोलिसांना मिळाली. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना या संदर्भात माहिती दिल्यावर निरीक्षक श्रीराम पवार यांनी शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्यासह दोन पथके तयार केली आणि छापा टाकला.
स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक पवार यांना अशी एक माहिती की शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत रवींद्र गणेश पावरा याच्या घराच्या मागील शेतामध्ये त्याने काही गांजा सदृश पदार्थ लपवून ठेवलेला आहे.
यावेळी घटनास्थळी आढळलेला अंमली पदार्थ गांजा हस्तगत करण्यात आला. आरिफ रमजान पठाण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संशयित रवींद्र गणेश पावरा राहणार चिलारे तालुका शिरपूर यांच्या विरुद्ध गुंगीकारात औषधे, द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क, वीस ब, ळ ळ क, बावीस क व एकोणतीस एन डी पी एस अन्वये शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
त्या ठिकाणी लोकल पोलिसांची मदत घेऊन आपण रेड केले असता एकूण सहाशे पाच किलो हा गांजा आपण हस्तगत केलेला आहे. त्याची जी बाजाराची किंमत आहे ती बेचाळीस लाखापेक्षा जास्त आहे. सध्या हा आरोपी फरार आहे.
ही कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे व अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, जयपाल हिरे, पोलीस उपनिरीक्षक अमित माळी, पोलीस उपनिरीक्षक सुनील वसावे, शिरपूर तालुका पोलीस ठाणे तसेच पोलीस हवालदार आरिफ पठाण, पोलीस हवालदार पवन गवळी, पोलीस हवालदार Pankaj Khairmode, police constable Mayur Patil, police constable Yogesh Jagtap, police constable Jagdish Suryavanshi, police constable Kamlesh Suryavanshi, police constable Rahul Giri, चालक police constable Gite, police constable Gulab Patil, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा धुळे तसेच पोलीस हवालदार Raju Disale, police constable Prakash Bhil, police constable Gyansingh Pawara, police constable Rohidas Pawara, सर्व नेमणूक शिरपूर तालुका पोलीस स्टेशन यांनी संयुक्तपणे केली अशी माहिती देण्यात आली आहे.
स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक पवार यांना अशी एक माहिती मिळाली होती की शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत रवींद्र गणेश पावरा याच्या घराच्या मागील शेतामध्ये गांजा सदृश पदार्थ लपवून ठेवलेला आहे. त्या ठिकाणी लोकल पोलिसांची मदत घेऊन आपण red केले असता एकूण सहाशे पाच kilo हा गांजा आपण हस्तगत केलेला आहे. त्याची जी बाजाराची किंमत आहे ती बेचाळीस लाखापेक्षा जास्त आहे. सध्या हा आरोपी फरार आहे. शोध चालू आहे. त्याला अटक करून लगेच पुढील कारवाई करण्यात येईल. स्थानिक गुन्हे शाखा police निरीक्षक Pawar यांना अशी एक माहिती मिळाली होती की शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत रवींद्र Ganesh Pawara याच्या घराच्या मागील शेतामध्ये त्याने काही गांजा सदृश पदार्थ लपवून ठेवलेला आहे. स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक पवार यांना अशी एक माहिती मिळाली होती की शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत रवींद्र गणेश पावरा याच्या घराच्या मागील शेतामध्ये त्याने काही गांजा सदृश पदार्थ लपवून ठेवलेला आहे. त्या ठिकाणी लोकल पोलिसांची मदत घेऊन आपण रेड केली असता एकूण सहाशे पाच किलो हा गांजा आपण हस्तगत केलेला आहे. त्याची जी बाजाराची किंमत आहे ती बेचाळीस लाखापेक्षा जास्त आहे. सध्या हा आरोपी फरार आहे, त्याचा शोध चालू आहे. त्याला अटक करून लगेच पुढील कारवाई करण्यात येईल.